नमस्कार मित्रांनो, राज आणि उद्धव ठाकरेंचं ठरलं, मुंबईसह चार शहरात एकत्र लढणार, संजय राऊतांकडून मोठी घोषणा. काय आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Marathi भाषेच्या मुद्द्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे बंधू एकाच मंचावर आल्यानंतर आता दोन्ही पक्षाच्या राजकीय युतीची बोलणी हळूहळू पुढे सरकू लागली आहेत. राज्यात काही महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे दोन्ही पक्ष एकत्र लढवण्याची शक्यता वर्तवली जात असताना आज नाशिकमध्ये बोलताना ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी मोठी घोषणा केली आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तर आम्ही एकत्र लढवू, पण त्याशिवाय इतरही अनेक शहरात आमची युती होईल अशी घोषणा खासदार संजय राऊत यांनी यावेळेस केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या युतीबद्दल बोलताना संजय राऊत म्हणाले की मुंबई महानगरपालिका ही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. नाशिकमध्येही आम्ही एकत्र लढू. यासह ठाणे, कल्याण, डोंबिवली या महानगरपालिकेच्या निवडणुका आम्ही एकत्र लढू. असे अनेक महानगरपालिका आहेत जिथे आमच्या एकत्र लढण्याबाबत चर्चा सुरू आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसांच्या एकजुटीची ताकद आहे. आता कुणीही अघोरी शक्ती असली तरी मराठी माणसांची ही वज्रमूठ तोडू शकत नाहीत असा विश्वास संजय राऊत यांनी यावेळेस व्यक्त केला आहे. संजय राऊत यांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही जोरदार टीका केली. आपला देश दोन हजार चौदा साली स्वतंत्र झाला असं काही लोकांना वाटतं, पण देश हा दोन हजार चौदा नंतर खड्ड्यात गेला आहे. देशाच्या आजपर्यंतच्या प्रत्येक पंतप्रधानांनी काहीतरी योगदान दिलं, पण भाजपाने काही धार्मिक असलेले देश धार्मिक केले आहेत. ही धार्मिकता आता देशात जाती आणि धार्मिक फूट पडत आहेत आणि आपला देशाच्या स्वातंत्र्याला एक ते अत्यंत घात आहेत असा हल्लाबोल संजय राऊत यांनी यावेळेस केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.